इचलकरंजीमधल्या सर्वच रस्त्यांवर प्रचंड अतिक्रमण वाढलंय. त्यामुळं वाहतुकीची कोंडी होत असून नागरिकांना रस्त्यावरून चालणंही मुश्किल झालंय. अखेर इचलकरंजी महापालिकेला जाग आली आहे. महापालिकेनं आजपासून पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण निर्मूलन मोहीम सुरू केली आहे. काही ठिकाणी फेरीवाल्यांचा या मोहिमेला विरोध झाला, मात्र त्याला न जुमानता महापालिकेनं फुटपाथवरील फळ विक्रेते, खाद्यपदार्थांचे गाडे, टेबल खुर्च्या जप्त केल्या. शुक्रवारी ही मोहीम सुरू ठेवून इचलकरंजी शहर अतिक्रमणमुक्त करण्याचा महापालिकेचा प्रयत्न आहे. इचलकरंजीतील सर्वच रस्त्यांवर अतिक्रमण वाढल्यानं वाहतुकीला अडथळा निर्माण झालाय. फेरीवाल्यांनी फिरून व्यवसाय करण्याचा नियम जरी असला तरी अनेक ठिकाणी फेरीवाले रस्त्यावर थांबूनच व्यवसाय करतात. तर खाद्यपदार्थांच्या गाड्या, दुकानांचे फलक, फळ विक्रेते यामुळेही इचलकरंजीच्या रस्त्यांवर अतिक्रमण झालं. अखेर आज महापालिकेनं सत्तेचाळीस कर्मचाऱ्यांची दोन अतिक्रमण निर्मूलन पथकं निर्माण केली. उपायुक्त केतन गुजर, नगररचनाकार नितीन देसाई, विद्युत विभागाचे संदीप जाधव, हरीश पाटील, अतिक्रमण विभागाचे प्रमुख सुभाष आवळे यांच्या पथकानं महात्मा गांधी पुतळा चौकातून अतिक्रमणं हटवण्यास सुरुवात केली. तर नगररचनाकार प्रशांत भोसले, सहाय्यक उपायुक्त दीपक खोत, सामान्य प्रशासन अधिकारी प्रियंका बनसोडे यांच्या पथकानं स्टेशन रोडवरील अतिक्रमणाविरोधात कारवाई सुरू केली. या दोन्ही पथकांनी अनेक वर्षापासून रस्त्यावर ठाण मांडून बसलेल्या भाजीपाला, फळ विक्रेते, खाद्यपदार्थांच्या हातगाड्यांचं अतिक्रमण काढलं. अनेक ठिकाणचे दुकानाबाहेरचे साईन बोर्ड, फलक, छपऱ्या हटवल्या. लायकर गल्लीत डिजिटल फलक हटवताना विरोध झाल्यानं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर डेक्कन रोडवर एका खोक्यात चक्क महावितरणकडून आणि महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाच्या भिंतीवर मीटर बसवून एका खाद्य विक्रेत्यानं अनधिकृत लाईट कनेक्शन घेतल्याचं स्पष्ट झालं. अतिक्रमण विरोधातील ही मोहीम शुक्रवारी पुन्हा राबवण्यात येणार आहे.